सर्वांना जय भीम. बंधू आणि भगिनींनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गरिबीत शिक्षण घेऊन दिव्याखाली बसून अभ्यास केला. सतरा सतरा अठरा अठरा तास अभ्यास करून उच्च शिक्षण घेतलं. परदेशामध्ये जाऊन शिक्षण घेतलं व त्यांनी भारताचं संविधान लिहिलं. आज भारताचं संविधान लिहिल्यामुळे आपल्या मुलांना स्कॉलरशिप मिळते. आपली मुलं उच्च शिक्षण घेऊन अधिकारी पदावर आहेत. आज आपण त्यांच्यामुळं उभा आहोत आहोत नाहीतर आपली एकेकाळी काय परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, आपल्याला सर्वांना माहीत आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळं आज आपणाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळालेला आहे. त्यांनी स्वतःच्या घरादाराची कधी काळजी केली नाही. हा समाज हा समाज माझं कुटुंब आहे. या समाजातील बंधू आणि भगिनी जी पीडित पीडित लोक आहेत ते माझं कुटुंब आहे असे समजणारे आपले साहेब आपल्यासाठी खूप झिजले, खूप त्यांनी त्रास सहन केला. तर मित्रांनो, आपल्या समाजाच्या आणि प्रत्येक घरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असणं गरजेचं आहे. आपणाला कुठल्या देवानं काय दिलेलं नाही. सर्वात मोठा देव म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आज त्यांच्यामुळं माणूस म्हणून आपण जगतोय. आपली मुलं मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. त्यांच्या विचारांचं पालन करा. त्यांनी दिलेला आपणाला एक जो मंत्र आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा जपा, तर आपण इथून पुढे माणसासारखं जगू. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते सर्वांनी आचरणात आणा. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय नमो बुद्धाय.